संतांची जी भूमिका होती ती लौकिक दर्शवण्याची नव्हती किंवा लौकिकामध्ये आपलं कुठेतरी नाव व्हावं, आपली कुठेतरी ख्याती व्हावी असं साधूंना पटत नाही, परवडत नाही किंवा त्यांना अंतकरणामध्ये ती गोष्ट खपत नाही. साधूंचं ध्येय धोरण एकच असतं, ते म्हणजे देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्यवाचा. दुसरा तिसरा भाव साधूंच्या भजनामध्ये नसतो. साधूंनी या समाजाकडे कधीच पाठ फिरवलेली असते. लौकिकाचा हव्यास त्यांचा कधीच सुटून गेलेला असतो. साधूंना एकच रीत माहिती असते, माझ्या परमात्म्याशी माझं थोडंसं सुद्धा विखुटीत भाव तयार होऊ नये, सदोदित माझा ऐक्य भाव माझ्या देवाशी व्हावा. तेवढ्यासाठी जागृतीत असो स्वप्नीत असो सर्व काळ मात्र एकच त्यांचा ध्यास असतो. गोविंद गोविंद मना लागलिया छंद, मग गोविंद ती काया, भेद नाही देवा तया. परमात्म्याच्या भजनाने काया सुद्धा भगवतमय होते. किंवा साधू महात्मे सांगतात, कीर्तनाचे नि नटनाचे नाशिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, जेथे नावची नाही पापाचे ऐसे केले. किंवा ब्रह्मीभूत काया होतसे कीर्तनी, भाग्ये तरी ऋणी देव ऐसा. देवात आणि त्या भक्तांमध्ये अंतर शिल्लक राहत नाही. ज्याप्रमाणे लेणं आणि सोनं ही एकाच मात्र धातूपासून बनलेलं आहे, आकार वेगळा झाला म्हणून त्याला लेणं म्हणतात, पण आकार मात्र त्या लेण्यापासून सोन्याकडे आला तर ते प्युअर 52 कशी सोनं होतं. तद्वत साधू आणि साधूच्या भजनाची रीत ज्यांनी अंगीकारून घेतली, तुका म्हणे देव नाही तेथे भाव निराळा, त्या ठिकाणी निराळा भाव शिल्लक राहत नाही. आणि अशा भावाचं भजन साधू त्या महात्म्यांना शिकवतात. मी ऐकून आहे की ज्या नाथ परंपरेमधनं गहिनीनाथांकडून निवृत्तीदादांकडे आलं. त्याच नाथ परंपरेतलं ब्रीद गोरोबा काकांच्या हृदयी आलेलं होतं. रैनवनाथ
रेवणनाथ, रेवणनाथ.
हा रेवणनाथांच्या कृपेने गोरोबा काकांना सुद्धा ती वस्तू प्राप्त होती. आणि त्याच रीतीतले ते महात्मे होते ज्यांच्याकडे अनुग्रह होता, ज्यांच्याकडे बोधाची स्थिती पाहण्याची, चाचपडण्याची किंवा समजून देण्याची घेण्याची रीत होती. अशा महापुरुषांना काका ही पदवी होती. भक्तीत ज्यांचं स्थान वाढत आहे त्यांना उच्च पद मिळत असतं आणि ते पद अढळ असतं. आमच्याकडे श्रीमंतीचं पद मिळतं पण ते ढळणारं असतं. 2.5 वर्षे, 5 वर्षे, 10 वर्षे, 15 वर्षे, 20 वर्षे, 25 वर्षे, जास्तीच नफट होतील ते 70 वर्षे. कितला? हा, 70 वर्ष नफट होतात म्हणून 70 वर्ष. साधू महात्मे म्हणतात की जे पद प्राप्त करण्यासाठी तुम्ही आपण इथपर्यंत आलो त्या पदाला कुठल्याही प्रकारची खुर्शी हलण्याची भीती नाही, कारण अढळ पदाचे अधिकारी करण्याचा जो एकमेव संगम आहे तो म्हणजे नामाचा संगम आहे. आणि त्या नाम संगमाचा विचार तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे देव भक्तांचा संगम आणि तेथे ओघ नाम त्रिवेणीचा. या त्रिवेणी संगमामध्ये जो जो जीव आला त्या जीवाला कुठल्याही प्रकारची भीती शिल्लक राहत नाही. उलट पक्षी त्या जीवाच्या ठिकाणी नित्य प्रेमाचा स्रोत तयार होतो. ज्याप्रमाणे एखादी वस्तू आपण शेती घ्यावी आणि शेतीमध्ये विहीर खोदावी आणि विहीर खोदल्यानंतर 5 फुटावर पाणी लागावं, त्या शेतीचा आवाका अंतकरणामध्ये वाढता का घटता? कांदा लावू का मिरच्या लावू का लोसण लावू का कोथमीर लावू, काय काय लावू, वाढता आवाका असतो. ज्याप्रमाणे जिवाड्याची विहीर एका शेतामध्ये तयार झाली की त्या शेतकऱ्याचा आनंद द्विगुणित होतो, तद्वत माझ्या साधू संतांच्या मार्फत मिळालेल्या ज्ञानाचा आशय ज्या वेळेला कळतो त्या वेळेला अंतकरणाच्या ठिकाणी पाझर फुटतो. आणि तो पाझर कशाने फुटतो तर अभंगाचं दुसरं चरण.
नाम विठोबाचे स्मरे वेळोवेळा, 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 नेत्री वाहे गळ सदगदिता, नेत्री वाहे गळ सदगदिता, नेत्री वाहे गळ सदगदिता, नेत्री वाहे गळ सदगदिता, नाम विठोबाचे स्मरे वेळोवेळा, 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 स्मरे वेळोवेळा, स्मरे वेळोवेळा.
हो, प्रभू भक्तीमध्ये एकदा माणूस उतरला की परिणाम स्वरूप काय होतं, तर ते नाम जीवाला सोडत नाही, जीव त्या नामाचा आशिक होतो. आणि एकदा साधू संतांच्या मार्फत जीव आशिक झाला तर परिणाम स्वरूप काय होतं, नाम विठोबाचे स्मरे वेळोवेळा, सदोदित चिंतन करतो आणि त्या चिंतनाच्या विषयाने, चिंतनाच्या आशयाने परिणाम काय होतो, तर डोळ्यावर
तुका घरोघरी वाढू लागे, तुका घरोघरी वाढू लागे,
मग राम नामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. प्रत्येक क्षणाला सुखाचा जो भाव आहे तो वाढत असतो आणि तीच स्थिती माझ्या गोरोबा काकांची होती. माझ्या परमात्म्यांच्या नामचिंतनात राहिल्यानंतर त्यांना तो आनंद तयार व्हायचा आणि त्या आनंदाच्या भरात डोळ्यातून अश्रुपात व्हायचा, आनंद अश्रू निघायचे. देवा, अनादी काळापासूनची झालेली ताटातूट माझ्या संतांनी एकत्रित आणून दिली आणि सद्गदित कंठाने मात्र माझ्या परमात्म्याची भक्ती गोरोबा काका अविरत करायचे.
देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी कुंभार, देवा तुझा मी कुंभार, देवा तुझा मी कुंभार.
सलगी केली की देवाचे होतो आणि एकदा देवाचे आपण झालो की आपल्या अंतकरणामध्ये असलेले पापांचे पर्वतच्या पर्वत नाहीसे करण्याची ताकद माझा परमात्मा देतो. आपल्याला वाटतं आम्ही काही पाप करत नाही, रोज पुण्य करतो, रोज पुण्य करतो, पण पुण्याच्या आड आपलं पाप सुद्धा घडतं. म्हणून साधू महात्मे म्हणतात, समर्पण भावनेने केलेली समस्त क्रिया ही पुण्याची वाट आहे, पण देवाला न ओळखता केलेली सकळ कर्मे ती पापाची आळवाट आहे. म्हणून पापाच्या आळवाटेने जाऊ नका, साधूंच्या अंकित व्हा, अंतकरणामध्ये सद्गत वृत्ती ठेवा, डोळ्यातून प्रेमाश्रू माझ्या परमात्म्यासाठी वाहू द्या. एक एक मात्र तुमच्या आपल्या डोळ्यातनं निघणारा बिंद आनंदाचा प्रेमाचा कंद असलेला माझा परमात्मा तो पाहतो. आम्ही सगळ्या जगासाठी रडतो, पण देवाचा बिलकुल विचार न करता राहतो. पण जो देव सगळ्या जगाचा मालक आहे, त्या जगाच्या मालकासाठी जरी एक थेंब तुम्ही काढला तर देव मात्र तुमच्या अंतकरणामध्ये दुःखाचा थेंब तयार होऊ देणार नाही. आणि म्हणून तुम्ही आपण सुद्धा त्यांची कुठेतरी जाणीव ठेवायची आहे, कुठेतरी साधूंचा विचार करायचा आहे. कारण साधूंकडे एकच रीत होती, नामाचा विचार करायचा, नामाचा उच्चार करायचा, सतत त्या नामस्मरणाशी रत राहायचं, नव्हे नव्हे त्या नामस्मरणाच्या परिणामाला स्वतः अनुभवायचं. कारण साधू महात्मे म्हणतात, आम्हाला अशी परिस्थिती अजून प्राप्त होत नाही, देवा मला का माझा कंठ सद्गदित होत नाही, मलाही परिस्थिती झाली पाहिजे. सद्गदित कंठ दाटो येणे फुटो हृदय, पण लाहो जर केला नाही तर घडणार नाही. चिंतनाचा एक लाहो तुमच्या आहो विठ्ठले देवा, मी तुमच्या नामाचा लाहो करतो तरी घडत नाही, कुठेतरी माझी कमी आहे आणि ती कमी पूर्ण करून देण्यासाठी भगवान परमात्म्यांना विनंती करायची. आमचं तसं नाही, आमनं घर लेवाई जावं आहे विनंती, पोऱ्यान लग्न होई जावो हाही विनंती, पोऱ्या नोकरीला लाग जावो हाही विनंती, हा भटून लग्न होई जावो हाही विनंती, एक नाही दोन कंपन्या टाको हाही विनंती. पण भगवंत म्हणतात, हे तुमच्या प्रारब्धात आहे, तुमच्या ललाटावर लिहून आणलेलं आहे, त्याच्यासाठी रडायची गरज नाही. रडायचं असेल तर परमात्मा भक्तीसाठी रडा. देवा काही ऐशी दशा येई माझ्या अंगा,
चित्त
रंगा केव्हा भेट देशी, वारे पांडुरंगा केव्हा भेट देशी.
वारे पांडुरंगा केव्हा भेट देशी, वारे पांडुरंगा केव्हा भेट देशी.
झालो परदेशी तुझ
झालो परदेशी तुझा विना, झालो परदेशी तुझा विना.
तुझ्या विना सखा माझ्या नाही कोणी, तुझ्या विना सखा माझ्या नाही कोणी.
तुझा विना सखा माझा नाही कोणी, तुझा विना सखा माझा नाही कोणी.
बारे पांडुरंगा केव्हा भेट देशी.
झालो परदेशी.
हा, मी परदेशी आहे. या ठिकाणी कोण आहे? झालो परदेशी तुझ विन, तुझ विन सखा मज नाही कोणी.
वाटते चरणी
वाटते चरणी घालू मिठी.
घालू
देवाच्या चरणावर मिठी मारा. उलट हो गणित दाजीबा. एखादा बायको सोडीन निघी तर दुसरी बायकोना शोध पडत, पण देवना शोध पडत. एखादीला नवरा सोडी द्या तिथे नवरा शोधमा पडस, पण देवना शोधमा पडत. एखादा पोऱ्यानी सोड दे ना बापले, ते तो पैसा कमावून शोधमा पडस, पण देवना शोधमा पडत. साधू महात्मे म्हणतात, अरे काय लटका मग फशी राहणार रे येडा हो.
जा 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 तुम्ही झटकारे, जा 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 तुम्ही झटकारे,
हो, जाऊन गुरुपदी लटकारे, राम नामाचा घ्या तुम्ही गुटखा.
तरच होईल सुटका रे, नाही तर सुटका होणार नाही. मायाच्या गोंधळात कधी सुटका होणार नाही. कारण शेवटच्या टायमाला कोणाची आठवण येईल, कोणाच्या नशिबात चालले जाऊ आपण गॅरंटी नाही. कारण संत महात्मे म्हणतात, जोपर्यंत तुम्ही आपण भक्ती करण्याच्या लायक आहात तोपर्यंत भक्ती करून घ्या. नंतर म्हातारपणी राम म्हणायला जाल तर लांब बोलाल, कृष्ण म्हणायला जाल तर कत्न म्हणाल. भरोसा नाही. वाचा पांगुड होईल, नेत्र आंधळे होतील, कान बहिरे होतील, भगवान परमात्म्याच्या सूत्राशी ऐक्य होणार नाही. ऐक्य करायचं असेल तर तुमची आपली वैतरणी असली पाहिजे, ऐकता आलं पाहिजे, पाहता आलं पाहिजे. हा, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल,
करावा विठ्ठल जेवे भावे, करावा विठ्ठल जेवे भावे,
करावा विठ्ठल जीवे भावे, करावा विठ्ठल जीवे भावे.
बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल,
बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल.
करावा विठ्ठल जेवे भावे, करावा विठ्ठल जेवे भावे,
ओ करावा विठ्ठल जीवे भावे, करावा विठ्ठल जीवे भावे,
जेवे भावे, जेवे भावे.
सोस लावावा लागेल. येणे सोसे मन झाले हाव भरी, परत माघारी.
झाले हाव परत माघारी येणे नाही.
माघारी यायचं असेल तर जीव अटकाळा. हांडोर मा, उमा, नातू मा, पंतू मा, धन मा, दौलत मा, सगळ्यांमध्ये जीव अटकवा. म्हणजे पुनरुपी जननम पुनरुपी मरणम जठरी शयनम पुन्हा पुन्हा परत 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 गोते खायला या. पण साधू महात्मे म्हणतात, एकदा शिक्कामोर्तब व्हा. साधूंचे शिक्कामोर्तब झाले की कुठल्याही प्रकारची अडचण शिल्लक राहणार. हा, कोणीच दाढी हात घालून गरज पडवणे त्याची असं धीर भोन करे भो, काही काही गरज पडणार नाही. पण निके भक्त व्हा. आणि निके भक्त झाले गोरोबा काका. आणि गोरोबा काकांनी निकी भक्ती केली, विठ्ठल नामामध्ये दंग राहिले, डोळ्यातून सदोदित अश्रुपात झाला, कंठामध्ये सद्गद अशी स्थिती तयार झाली, हृदय फुटू पाहिलं, हृदयातनं माझा परमात्मा मात्र नित्य सदोदित वस्तीला राहून बोलत होता. आणि अशी नित्य बोलती भक्ती जर का ज्यांनी केली त्यांच्यासाठी मग काय बाळ तुडवलं गेलं काय, हा, जग लुटलं गेलं काय आणि जग सापडलं तरी काय, त्याच्यात त्यांना फरक पडत नाही. विठ्ठल. हे तर दार्शनिक लक्षण साधू संतांचं देवाला दाखवावं लागतं. देव म्हणतो माझ्या भक्तांना ओळखण्यासाठी काहीतरी खुणा असाव्यात का नसाव्यात? हा, सावतोबांनी छातीत देव दाखवला, हनुमंतरायांनी छातीत देव दाखवला. अहो असतील नसतील तेवढ्या संतांसाठी देवाने काय काय कामं नाही केलीत. फक्त ओळख पटावी भक्तीमध्ये.
काय सांगू या देवाची मात,
देव कुठलंही सोंग घ्यायला तयार आहे. माझ्या भक्तासाठी मी सोंग घेतले वाचून राहणार नाही. काय सोंग घेऊ? अरे देवाने आपल्या भक्ताच्या बायकोचं बाळंतपण करावं.
चोखोबाची बहीण झाला शारंधारो, चोखोबाची बहीण झाला शारंधारो, चोखोबाची बहीण झाला शारंधारो, चोखोबाची बहीण झाला शारंधारो.
वैनी उघडा दार हाक मारी, वैनी उघडा दार हाक मारी.
वैनी उघडा दार हाक मारी, वैनी उघडा
दार.
हो, दामाजींचा पाडेवाड झाला. हा जो हार करण्यासाठी दरबारात गेला माझा देव. अहो, आम्ही मित्रासाठी मित्र काटा काढायला उभे राहत नाही, पण ज्या देवाची भक्ती तुम्ही करताल तो देव तुमच्यासाठी कुठलंही सोंग घ्यायला तयार आहे, त्याला तुमची फिकर
ओ चित्ती नाही आस, चित्ती नाही आस. त्याचा पांडुरंग दास, त्याचा पांडुरंग दास,
त्याचा पांडुरंग दास, त्याचा पांडुरंग दास,
त्याचा पांडुरंग दास, त्याचा पांडुरंग दास.
त्याचा पांडुरंग दास, त्याचा पांडुरंग दास.